हॅलो, नमस्कार. मी सांगली जिल्हा शिराळा तालुक्यातून रेड या गावातून अशोक पाटील बोलत आहे. तरी मी श्री जंगम स्वामी यांना माझ्या शेतामध्ये पाण्याचे बोर घेण्यासाठी बोलवले होते. तर त्यांनी मला आमच्या शेतातील मातीचे परीक्षण करून एक पॉईंट दाखवला. त्या पॉईंटवरती मी बोर घेतल्यानंतर मला 2 इंचाचे पाणी लागलेले आहे. तरी मी
माल लोड हो गया है, चलें क्या?
तो जाने का?
हाँ तो ये सब ले लिया ना?
कुछ बचा नहीं ना? चलने का ना अपने को?
हाँ और क्या, निकलते हैं।
मतलब निकले, पक्का ना?